तर दुष्काळी भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सातारमधल्या माण तालुक्यामध्येही मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे माण तालुक्यात माणगंगेला पूर आलाय. म्हसवड नगरपरिषदेकडून सतर्कतेचं आवाहन नागरिकांना करण्यात आलेलं आहे. मुसळधार पावसामुळे रस्त्यावरील दुकानांमध्ये पाणी शिरलंय. याच भागातून NDTVचा हा स्पेशल Ground Report पाहूया.
Satara जिल्ह्यातील दुष्काळी पट्टा म्हणलं की डोळ्यासमोर आपसूक येतं ते म्हणजे म्हसवड, माण, खटाव आणि फलटण या भागातील काही भाग. मात्र आजचं चित्र एका रात्रीत पडलेल्या पावसानं पूर्णपणे बदललं. ज्या भागामध्ये ज्या माणगंगा नदीला 12ही महिने दगड धोंड पाहण्याशिवाय दुसरं काही पाहता येत नव्हतं, अशा भागामध्ये अशा नदीला महापूर आल्याचं एकंदरीत चित्र काल पाहायला मिळालं. त्याच ठिकाणी आपण आज सध्या आहोत. हीच ती माणगंगा नदी, ज्या माणगंगा नदीला आता आपण पाहतोय की दुधडी भरून वाहताना आपल्याला पाहायला मिळतंय. एवढंच नाही तर त्यानं काल धोक्याची पातळी ही ओलांडली आणि हेच पाणी लोकांच्या घराघरामध्ये घुसलं, शेतामध्ये घुसलं आणि शेतामध्ये जी काही पिकं होती ती पूर्णपणे पिकांचं नासधूस झाली. आता हा महापूर बघण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी चक्क मासेमारी करताना लोक पाहायला मिळतात. खरं तर हे जगातलं एक वेगळं आश्चर्य म्हणावं लागणार, ते या माणगंगा नदीला आलेला हा महापूर म्हणावा लागणार आहे. कारण या महापुरामध्ये अनेक जण अडकले, अनेकांना वाचवण्यात आलं, मात्र एक जण वाहून गेलेला आहे, त्याचा शोध अद्यापपर्यंत लागलेला नाही. मात्र या जो काही पाऊस झाला आणि माणगंगेला जो काही पूर आला त्यामुळे मात्र हाहाकार माजला. नदीकाठच्या लोकांचं स्थलांतरण प्रशासकीय यंत्रणेला करावं लागलं. इतकंच काय, या पाण्यामुळे अनेकांची शेती मात्र वाहून गेलेली आहे. जी काही असेल, कांदा असेल, बाजरी असेल, मका असेल, याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं एकंदरीत कालच्या या झालेल्या पावसामध्ये पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन कैलास मायने सर, राहुल तपासे, NDTV, Manganga नदी, Satara.